अतिशय आनंद आहे की महाराष्ट्राच्या जनतेने आणि महाराष्ट्रासोबत विशेषतः विदर्भाने आणि नागपूर जिल्ह्याने आम्हाला प्रचंड प्रचंड आशीर्वाद दिलाय जे लोक सांगत होते की आमचं विदर्भात पानिपत पा होणार आमचं नागपूरला पाणीपत होणार त्यांचं पानिपत झालं आणि जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला मी महाराष्ट्राच्या जनतेसोबत माझ्या कर्मभूमीचे म्हणजे नागपूरचे आणि विदर्भाचे विशेष आभार मानतो शपथ दिली होता दोन हजार चौदाचं सगळ्यांना स्मरण आहे परत एकदा वानखेडेवर आणि मुख्यमंत्री विदर्भवासियांची इच्छा आहे विदर्भाने भरभरून दिलं भाजपला तर विदर्भातला नागपूरतला पुन्हा मुख्यमंत्री व्हावा ही इच्छा आहे बघा तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगतो मुख्यमंत्री कोण होणार हे तीन पक्ष मिळून लवकर ठरवतील ते ज्याला ठरवतील तो आमचा मुख्यमंत्री असेल बहुत जबरदस्त स्ट्राईक रेट हा खरोखरच अनप्रेसिडेंटेड अशा प्रकारचा स्ट्राईक रेट आहे मी मगाशी देखील म्हटलं की असं म्हणतात की भगवान और जनता जप देतीय तो छप्पर फाळके देतीये तसं छप्पर फाळके दिले काँग्रेसचे दिग्गज नेते पराभूत झाले वासाहेब थोरात दाना पटोले दोन तीनच्या मतानं पुढे आहे कसं बघतं याच्याकडे मला असं वाटतं की एक प्रकारे लोकांनी हा इशारा दिला आणि महाविकास आघाडीला विशेषतः इशारा दिला आहे ज्या प्रकारे त्यांनी आम्हाला टार्गेट केलं व्यक्तिशा मला केलं माझ्या परिवाराला केलं भारतीय जनता पक्षाला केलं आणि आमच्या महायुतीला केलं ज्या प्रकारे हे टार्गेट त्यांनी केलं माझं मत आहे की जनतेने त्याचं उत्तर दिलेलं आहे अशा प्रकारचं टार्गेट करणं हे जनतेला आहे नाव दे काही लोक बोलत असताना मी त्याच्यावर कधीच उत्तर देत नाही कारण मगाशी आमचे प्रसाद लाड म्हणाले की काही लोक गांजा पिऊन बोलतात मी तसं म्हणणार नाही आपण ओपनिंग जबरदस्त केला पण पण कॅप्टन होते शंभर टक्के या टीमचे कॅप्टन बावनकुळे होते बावनकुळेनी पायाला भिंगरी लावून घर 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 ते पूर्ण महाराष्ट्र फिरले संघटन उभं केलं प्रसंगी चार शिव्या खाल्ल्या चार लोकांना शिव्या दिल्या सगळं केलं पण पन... मैं वक्त की निश्चित यह श्रेया मध्य एक मोटा वाटा बावनकुरी साहबान साहब सर सागर बंगले से वर्षा बंगले पर कब तक पहुंच रहे हैं आप क्या आप अपना बंगला शिफ्ट करेंगे मैं दोपहर में ही वर्षा बंगले पर गया था और हमारे मुख्यमंत्री जी का मैंने स्वागत किया अभिनंदन किया और हमने वर्षा बंगले पर एक प्रेस कॉन्फ्रेंस भी की है सागर और वर्षा का नाता है आप चिंता मत अगले पांच साल वही रहेंगे अगले पांच साल वर्षा में रहेंगे क्या आप घुमा घुमा के कितना भी पूछोगे तो भी मैं मंजा हुआ खिलाड़ी हूँ हु। वो पहली बार बैटिंग करने आया नहीं हूँ इसलिए तीनों पार्टी के नेता मिलकर तय करेंगे और जिसको वो मुख्यमंत्री बनाएंगे उसको हम वर्षा में बिठाएंगे कांग्रेस का सूपड़ा साफ कर, कर दिया आपने कांग्रेस का सुपड़ा जो है की शेवटी प्रत्येक पक्षा कार्यकर्त्या स्वाभाविकपण पक्षा नेता मुख्यमंत्री कोएरिशन चवर्मेंट है तिघन एकत्रित आहोत आहोत्त एकत्रितपे जिंकलो निर्णय सी मिसुना का सुपड़ा साफ किया है कई बड़े नेता तो जो है वो हार के कगार पर है नाना पटोले पीछे चल रहे बाला साहेब तो रात हार गए कैसे ये सब किया क्या स्ट्रैटेजी थी देखिए मैं एक बात बोलता हूँ कि जिस प्रकार से इन लोगों ने हमको सिंगल आउट करके टारगेट किया जिस प्रकार से रोज मोदी जी के ऊपर भद्दी-भद्दी बातें करना भद्दी ये सारी चीजें लोगों को पसंद नहीं आती लोगों का मोदी जी पर विश्वास है प्रेम है लोगों ने हमारा काम देखा है बीजेपी को जैसे सिंगल आउट किया मुझे जैसे सिंगल आउट किया मोदी जी को सिंगल आउट किया और रोज इतनी गालियां बकना तो लोगों ने इसके रिएक्शन आर एस एस की कि कितनी अहम हाँ, भूमिका रही तो आ, इस तो। मैं, तो। मैं ऐसा कहूंगा कि राष्ट्रीय विचारों की जितनी संगठनाएं है हमारी सबकी मातृ संगठन तो आर एस एस ही है